मास्क काढ, मास्क.
मास्क काढते.
मास्क काढ बघा. सोशल डिस्टन्सिंग ठेव. गेला की कोरोना. मावशी, हे दुसऱ्या लॉकडाऊन मधले, तेव्हापासून मास्कच घालते, सवय लागली नाही. कसा दिसतोय माझा गुलाबजामुन? हा, कसा बसला बघा, जणू काय छोट्या हातीने बसलाय. पिंटे, कॅमेरा म्हणून मामाला टाटा कर, टाटा कर मामाला, टाटा कर, टाटा म्हण.
टाटा.
पप्पा, पप्पा, पप्पाला टाटा कर, टाटा कर पप्पाला. पप्पा किती खुश झाले बघा ना. हो. पप्पा नुसते लेकरं मोजतेत. हा नंबर 2 चा आहे बरं का. पिंट्या, ए पिंट्या, कुठे गेला?
संडासला.
कार्टून आगाऊ दिसतोय का? कुठे गेलता?
संडासला.
तरी म्हणलं इथं आल्यापासून वास कशाचा येत होता. अरे अशी कामं सकाळी सकाळी आटपून घ्यायची असतात, म्हणजे दिवसभर मूड फ्रेश राहतोय. बर का, पोरग मावशी माझ्याकडे बघून थोडस घाबरले. पोरग माझ्याकडे बघतोय, विचार करते, म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते. दिसते का नाही?
दिसती.
लय जवळ नको टोचल बघ. पोरग म्हणतंय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती, पण त्याला कुठं माहिती मम्मी बापावर गेली म्हणून. पिंट्या,
बोला लागायला.
बोलू लागायला. मुतलं बितलं नाही ना? तसं काय करू नको बघ, साडी आज ड्राय क्लीन करून आणली. काय सांगावं मावशी, पोरग किती महिन्याचं असेल? किती महिन्याचं असेल? अहो तशी 6 महिना झाला, पण लेकराचं नाव पण नाही ठेवलं आणखी.
करा बारसं.
एवढं गुणाचं लेकरू मावशी, पण कुणाची दृष्टी लागली का काय कोणास ठाऊक. सकाळपासून पोरग रडायचंच थांबना गेलं. कुणाची नजर लागली का काय कोणास ठाऊक, लेकरू रडायचंच थांबना. आवाज दे त्याला, आवाज दे.
हा. आवाज दे एकदा.
सकाळपासून पोरग रडायचंच थांबना गेलं हे. सकाळपासून पोरग रडायचंच थांबना गेले बरं का. काय सांगू.
अरे, शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली, पोरी, ते पोरला पिंकू बॉटल बॉटल म्हणते, ते पाजून बघ, पोरग रडायचं थांबल. खोटं सांगत नाही बरं का मावशी. म्हातारीचं ऐकून पोरला चांगली दोन बाटली पाजली दारू, पण पोरग काय रडायचंच थांबलं नाही. शेवट चांगलं गीत गाऊन बघते, पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बापाच्या मांडीवर देते. बघा की कसा बघतोय. अरे, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना. नाना परी समजाविते, मागील ते खाया देते.
नाना परी समजाविते, मागील ते खाया.
अरे थापटोनी निजविते, थापटोनी निजविते, हलविते पाळणा. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना.
रड रड.
मोठ्यानं. व्होल्टेज कमी, सिंगल फेज लाईट धरसूड करते. नाना परी समजाविते, मागील ते खाया देते, थापटोनी निजविते, थापटोनी निजविते, हलविते पाळणा. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ. आपोटी भरोनी आदम, सर्वांगी सुटला घाम, एका जनार्दनी प्रेम, एका जनार्दनी प्रेम, यशोदेशी म्हणेना. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना.